नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता निरूपा आणि विक्रांतचं फोनवर बोलणं सुरू असतं. त्यावेळेला निरूपा विक्रांतशी आता खूपच लाडीगोडीने बोलत असते, जणू ती असं चित्र रंगवत असते, तुमच्या मुलीला या घरात काहीच कमी पडणार नाही, तुमची मुलगी या घरात अगदी राणीसारखी राहील, पण त्यासाठी तुमचंही लक्ष आमच्यावर असलं पाहिजे. त्यावर विक्रांत म्हणत असतो, त्या संदर्भात तर तुम्ही काळजीच करू नका, माझ्या मुलीला फक्त सुखात ठेवा, बाकी सगळं काही मी बघतो. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा खूपच खुश झालेली असते, कारण निरूपाला कळून चुकलेलं असतं ही रियाच्या बापाकडे प्रचंड प्रॉपर्टी आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, मी काय म्हणते, जरा वेळ तुम्ही घरी आलात तर खूप बरं होईल. त्यावर विक्रांत म्हणत असतो, ठीक आहे, मी तुमच्या घरी यायला तयार आहे, पण त्यासाठी तुम्हाला माझं काहीतरी ऐकावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अहो तुमच्या एक नाही 10 अटी मान्य आहेत, बोला काय करायचंय मी. त्यावर आता विक्रांत म्हणत असतो, तो जो सत्या आहे ना सत्या, तुमच्या घरातील मवाली गुंड, मी आलो का तो माझ्या डोळ्यासमोर नकोय, त्यावेळेला तुम्ही थोडा वेळ का होईना पण त्याला घराबाहेर हाकला. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अहो विक्रांतराव कशाला काळजी करताय तुम्ही, तुम्ही सांगितलं तर तसंच होणार, या तुम्ही किती वाजता येताय फक्त तेवढं सांगा. त्यावर विक्रांत म्हणत असतो, बरोबर 12 वाजता टच होणार मी जागेवर. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपाने सत्यजितला उठवलेलं असतं आणि ती बोलत असते, अरे सत्या जरा बाहेर ये ना, काम आहे महत्वाचं. आता सत्या असं म्हटल्यामुळे थेट सत्या स्वतःशी बोलत असतो, या निरूपाला झालंय काय, बाकी टायमाला पनवती पनवती म्हणते, अचानकपणे प्रेमाने सत्या अशी हाक मारते. आणि अशातच आता धूमकेतूला पाहत सत्या म्हणत असतो, काय धूमकेतू, या निरूपाला काय झालं असेल, अचानकपणे मला ती प्रेमाने हाक मारते. त्यावर आता निरूपा प्रेमाने का हाक मारते यावर आता मीरा म्हणत असते, नक्कीच तिला तुमच्याकडनं काहीतरी हवं असेल किंवा काहीतरी करून घ्यायचं असेल, स्वतःच्या स्वार्थाशिवाय तुमची आई तुमच्याशी कधीच गोड बोलणार नाही. हे आता मीराने म्हटल्यावर सत्या म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू, मीही या बाईला चांगलाच ओळखून आहे. अशातच आपण पाहतोय बाहेर आलेल्या सत्याने आता निरूपाला विचारलेलं असतं, काय गे निरूपा, काय झालंय काय तुला, तब्येत बरी आहे ना तुझी? त्यावर आता निरूपा म्हणत असते, माझी तब्येत बरी आहे, मी काय म्हणते एक महत्त्वाचं काम आहे, ते जरा करशील का? त्यावर मात्र सत्यजित म्हणत असतो, बोल. आणि अशातच आता निरूपाने सांगितलेलं असतं, अमुक अमुक ठिकाणी जा आणि माझं नाव सांग, तिकडनं ही वस्तू घेऊन ये. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, या छोट्या मोठ्या कामासाठी तू मला पाठवणार, आहे ना तुझा बबड्या, त्याला पाठव ना. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, तुला तर माहिती आहे बबड्याला असली कामं जमणार नाहीत, कसं आहे ना तो घाबरट आहे, त्यामुळे तूच जा, तू नडून तू बरोबर ती वस्तू आणू शकतो. त्यावर आता थेट सत्यजित म्हणत असतो, ठीक आहे, पण मला वाटतंय नक्कीच माझ्या बरोबर गोड गोड बोलून तू इथे वेगळंच काहीतरी काम करण्याच्या भानगडीत आहेस, पण लक्षात ठेव या सत्यजितपासून काहीच लपत नसतं. असं म्हटल्यावर आता निरूपा म्हणत असते, जा ना ए बाबा, कशाला काळजी करतोयस, तुझी आई आहे ना मी. असं म्हटल्यावर सत्यजित म्हणत असतो, अरे वा, आज तुला आठवलं का तू माझी आई असते. आणि अशातच सत्यजित आता निरूपाचं काम करायला घराबाहेर जातो. इकडे आपण पाहतोय बरोबर 12 वाजलेले असतात. आता हा विक्रांत त्यांच्या घरी येतो आणि लगेचच आता तो बोलत असतो, काय कसं वाटलं, टायमावर आलो ना? त्यावर आता निरूपा म्हणत असते, अगदी टायमावर आलात तुम्ही, चला बसा, तुम्हाला मस्त गरमागरम चहा आणि काय भजी हवी असेल तर भजी बनवते. आणि अशातच आता थेट विक्रांत म्हणत असतो, नको नको भजी. तेव्हा निरूपा म्हणत असते, घ्या हो घ्या, आमची देविका खूप चांगली भजी बनवते. त्यावर देविका स्वतःशी बोलत असते, ही निरूपा पण ना उगाचच माझ्यावर टाकते, स्वतःला भजी भाजी असेल आणि मला भजी खायला सांगते. अशातच आपण पाहतोय आता थेट देविकाचं थोबाड पाहत विक्रांत म्हणत असतो, भजी बनवणाऱ्याचं थोबाड पाहूनच कळलं की भजी बनवायची नाहीये, चहावरच मी माझं समाधान मानून घेतो. आणि अशातच आपण पाहतोय तेवढ्यात सत्यजित आलेला असतो आणि सत्यजितने अचानकपणे बसलेल्या विक्रांतला पाहून सत्यजित चिडतो आणि म्हणत असतो, निरूपा आता माझ्या लक्षात आलं, मला बाहेर पाठवून या नालायक माणसाला तू घरात घेतलंयस का? आता मात्र याला मी चांगलंच तुडवून काढतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता विक्रांत म्हणत असतो, ए सत्या, माझ्याशी अशा भाषेत बोलायचं नाही, ओळखत नाहीस का तुला मी? तुझा बाप जिथे काम करत होता ना तिथला मी साहेब आहे. त्यावर आता सत्या म्हणत असतो, लक्षात ठेव ए विक्रांत, तू साहेब होतास ना ते काय मेहरबानी केली नाहीस, माझ्या बापामुळे खूप वेळेला तुला साहेब हा मान मिळाला आहे, पण आता इथे तू साहेब नाहीयेस, घे तुला दाखवतो तू कोण आहेस. आणि लगेचच आता सत्यजितने विक्रांतला उभा आडवा तुडवायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेला निरूपा म्हणत असते, अय पनवती काय करतोस तू, अरे हिच्या बापाकडे लय पैसा आहे, असा नको मारू या विक्रांतला. त्यावर मात्र आता निरूपाला थेट सत्यजित म्हणत असतो, अगं ए निरूपा, या नालायकाकडे असलेला पैसा बघून तू याच्या मागे लागतेस का? पण लक्षात ठेव, हा माणूस कधीच कोणाचा होऊ शकत नाही, जो स्वतःच्या मुलीचा होऊ शकत नाही तो खरंच आपला होईल का? त्यावर मात्र आता थेट विक्रांतला तुडवत असताना सुधाकर तिथे आलेले असतात. ते म्हणत असतात, सत्यजित बस कर, नको मारू याला. या माणसाला मारून तू स्वतःला का दुखापत करून घेत आहेस? या माणसाला, निर्लज्ज माणसाला मारून आपल्याला काहीच उपयोग होणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय फायनली ठरल्याप्रमाणे आता निरूपाने विक्रांतला असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता इथून निघा, नाही हा सत्यजित तुमचा जीवही घेऊ शकतो. त्यावर विक्रांत म्हणत असतो, या सत्याला तर मी घाबरत नाही, पण आता मला निघावं लागेल, कारण या सत्याने मला कमी मारलेलं नाहीये. सत्यजित, तुझी ऐशी की तैशी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, जातोस का आता? नाहीतर इथल्या इथे पुन्हा एकदा चामड्याचा पट्टा काढीन आणि चांगलाच गुरफटून ठेवीन तुला. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता विक्रांत आपली बॅग उचलतो आणि थेट तिथून बाहेर पडतो. बाहेर पडलेल्या विक्रांतला पाहून आता निरूपा म्हणत असते, चांगली हाताशी आलेली लक्ष्मी घालवलीस पनवती तू. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, निरूपा किती लालची आहेस ग तू, थोडीही तुला लाज म्हणून नाही. सकाळी माझ्याशी गोड गोड बोलत होतीस आणि आता चक्क माझ्या विरोधात बोलतेस तू. जिथे पैसा तिथे तुझं तोंड असतं निरूपा, लक्षात ठेव. एवढ्या घाणेरड्यागत वागू नकोस तू. आज तुला सगळं काही दिसतंय, पण येत्या काळामध्ये एवढी म्हातारी होशील ना की त्या काळात तुला पैसा महत्त्वाचा नसेल तर तुला आपली माणसं महत्त्वाची असतील आणि ती माणसं तुला काही केल्या जवळ मिळणार नाही. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस रे सत्यजित, जास्त शहाणपणा करू नको. माझ्या हाता तोंडाशी आलेला घास तू काढून नेलायस, पाप लागेल तुला पाप. असं म्हटल्यावर सत्यजित म्हणत असतो, निरूपा कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते, जरा तरी डोकं लाव. खरंच तुझी तेवढी लायकी आहे का एखाद्याला शाप द्यायची सुद्धा? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या निरूपाला चांगलीच एखादी कडक शिक्षा व्हायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.